नमस्कार. या व्हिडिओच्या माध्यमातून महाराष्ट्र राज्य अंगणवाडी कर्मचारी संघ यांचं हे पत्र आहे. या पत्रामध्ये काय देण्यात आले, काय अपडेट देण्यात आले, नवनियुक्त मदतनीसांना अंगणवाडी सेविकापदे थेट नियुक्ती मिळण्याबाबत हे महाराष्ट्र राज्य अंगणवाडी कर्मचारी संघ यांची मागणी आहे. या पत्रामध्ये आणखी काय देण्यात आले हे सविस्तर आपण या व्हिडिओच्या माध्यमातून बघायचं आहे. तत्पूर्वी चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करून घ्या, व्हिडिओला लाईक केलं नसेल तर लाईक करा आणि जास्तीत जास्त व्हिडिओ शेअर करा. तर या ठिकाणी बघा, महाराष्ट्र राज्य अंगणवाडी कर्मचारी संघ अध्यक्ष कोण आहेत? एम ए पाटील. सरचिटणीस कोण आहेत? बृजपाल सिंग आणि सूर्यमणी गायकवाड हे कार्याध्यक्ष आहेत. हे बघा, या ठिकाणी हे पत्र केव्हा काढण्यात आले, हे लेटर केव्हा काढण्यात आले, दिनांक सात तीन दोन हजार पंचवीसला हे लेटर करण्यात आले. मागणी काय आहेत, अंगणवाडी कर्मचाऱ्यांसाठी काय मागणी आहेत या संघटनेकडून, हे आपण या व्हिडिओच्या माध्यमातून बघायचं आहे. प्रतिमंत्री महिला व बालविकास विभाग विभाग महाराष्ट्र राज्य मंत्रालय मुंबई, सचिव महिला व बालविकास विभाग महाराष्ट्र राज्य मंत्रालय मुंबई आणि आयुक्त योजना महाराष्ट्र राज्य रायगड भवन नवी मुंबई. सात तीन दोन हजार पंचवीसला हे लेटर तयार करण्यात आले आणि अंगणवाडी कर्मचाऱ्यांसाठी काय काय मागणी करण्यात आले हे आपण मुद्दे बघायचे. व्हिडिओला स्किप करू नका, व्हिडिओ बघा. तर बघा, या ठिकाणी विषय काय देण्यात आले, नवनियुक्त मदतनीसांना अंगणवाडी सेविका पदे पदी थेट नियुक्ती मिळण्याबाबत हे लेटर करण्यात आले या संघटनेकडून. आता या ठिकाणी आपल्याला एक एक मुद्दे बघायचे आहे. महोदय, महाराष्ट्र राज्य अंगणवाडी कर्मचारी संघाच्या वतीने आम्ही खालील निवेदन सादर करीत आहेत. आपण या याच्या सहानुभूतीने विचार करून संबंधित मदतनीसांना न्याय मिळवून देण्याबाबत विनंती करत आहोत. तर हे निवेदनपत्र आहे. अंगणवाडी कर्मचाऱ्यांचं ही एक संघ आहेत, ही संघटना आहेत. महाराष्ट्र राज्य अंगणवाडी कर्मचाऱ्यांची हे संघ आहेत. तर या ठिकाणी काय मागणी करण्यात आले, या निवेदन निवेदनामध्ये काय माग काय काय मागणी करण्यात, कोणकोणते मुद्दे आहेत ते आपण आपल्याला बघायचं. सात तीन दोन हजार पंचवीसला हे निवेदनपत्र करण्यात आलं आहे. बघा, पहिला मुद्दा आहे महिला व बालविकास विभागांतर्गत ई बी वीस योजनेंतर योजनेत दीड वर्षापूर्वी मदतनीस पदावर भरती करण्यात आली होती. भरती झालेल्या मदतनीसांचे शिक्षण बारावी पदव्युत्तर आहे. त्या मदतनीसांना पदावरून रुजू होऊन एकूण सोळा ते वीस महिने पूर्ण झाले आहेत. हा एक मुद्दा आहे. दुसरा मुद्दा आहे, शासन निर्णयानुसार मदतनीस पदावरून सेविका पदी थेट नियुक्तीकरिता दोन वर्षाची अट असल्याकारणाने सध्या पर सध्या परिस्थितीत त्या मदतनीसांना सेविका पदे थेट नियुक्ती मिळणे शक्य नाही, असं या ठिकाणी या निवेदनामध्ये हा मुद्दा लिहिण्यात आला आहे. तिसरा मुद्दा आहे बघा, तिसरा मुद्दा काय आहे, महिला व बालविकास विभागांतर्गत ए बी एस ओ योजनेअंतर्गत अंगणवाडी सेविका मदतनीस पदाच्या भरतीबाबतचे नवीन आदेश निर्गमित करण्यात आले आहे. त्यानुसार प्रकल्प कार्यालयाकडून सेविका मदतनीस पद भरण्याची जाहिरात निघाली आहे. ज्या मदतनीसांचे सेवेचे दोन वर्षे पूर्ण होण्याकरिता चार ते सहा महिने बाकी आहेत, त्या मदतनीसांना सेविका पदे पदी थेट नियुक्ती दिल्यानंतर त्या अंगणवाडी केंद्राचे पद भरण्याबाबत आम्ही विनंती करीत आहोत. जर अंगणवाडी केंद्रात सेविकाचे पद भरले गेले तर त्या नवीन मदतनीसांना ज्यांचे शिक्षण बारावी बारावी ते पदव्युत्तर आहे त्यांना पुढील अनेक वर्षे सेविका पदे थेट नियुक्ती मिळणे शक्य होणार नाही. हा एक मुद्दा आहे. चौथा मुद्दा आहे, म्हणून नवनियुक्त मदतनीसांच्या सेवेचा व शिक्षणाचा विचार करून सेविका पदे थेट नियुक्ती दिल्यानंतर त्या अंगणवाडी केंद्राचे रिक्त पद भरण्यात यावे असे आम्ही नम्र विनंती करत आहोत. बघा, या संघटनेकडून काय मागणी करण्यात आले हे मुद्दे आहेत. आता हे की म्हणजे कमीच मुद्दे मांडणी करण्यात आले, जास्त मुद्दे या ठिकाणी काय काय प्रश्न आहे आपले ते मांडायचं होतं, परंतु या ठिकाणी चारच मुद्दे मांडण्यात आले की आपण ज्या ठिकाणी आता काही मदतनीस म्हणून काम करत आहे त्यांचं दोन वर्ष अजूनपर्यंत झाले नाही, त्यांचं सोळा महिने झाले, काहींचं अठरा महिने झाले, तर काहींचं तीन महिने बाकी आहेत, काहींचं दोन महिने बाकी आहेत. हे या ठिकाणी त्याच्यामुळे हा निवेदन करण्यात आलं आणि त्यांचं दोन वर्ष होईपर्यंत त्यांचं हे भरती करू नका असं या ठिकाणी निवेदनमध्ये तुम मांडण्यात आले. तर बघा, आपला विश्वासू महाराष्ट्र राज्य अंगणवाडी कर्मचारी संघाकरिता बृजपाल सिंग सरचिटणीस यांचं या ठिकाणी सिग्नेचर देण्यात आले आहेत. तर या ठिकाणी असं या पद्धतीने आता आणखी असेल निवेदनपत्रामध्ये, तर या ठिकाणी एकच पेज आहे माझ्याकडे. आणि बघा, आता भरपूर ताईंचं या ठिकाणी प्रश्न असते की काही संघटना काय करता, अंगणवाडी कर्मचारी संघटनांनी असे मुद्दे मांडतात की या ठिकाणी जे आता चारच मुद्दे मांडण्यात आले, आता भरपूर मुद्दे आहे आपल्याकडे, त्याच्यात आपल्याला असेल प्रमोशन असेल किंवा त्यांची शैक्षणिक पात्रता असेल किंवा जी आरनुसार काही अट लावण्यात आले, काहींचं जे दहावी पास होते त्यांचे ला ते अनेक वर्षापासून त्या ठिकाणी काम करते आणि त्यांचं जे प्रश्न आहे त्यांचं प्रश्न मार्गी लागण्यासाठी ते मुद्दे मांडायचं होतं किंवा त्यांचं जे मानधन आहेत, मानधनाबद्दल जे प्रोत्साहन भत्ता आहे, प्रोत्साहन भत्ता अजूनपर्यंत त्यांना मिळाला नाही, महाराष्ट्रामध्ये कुठेच मिळाला नाही, त्याचा हा मुद्दा मांडायचा होता. बघा, प्रत्येक वेळेस निवेदन काढता, निवेदन काढल्यानंतर निवेदनमध्ये किंचित मुद्दे मांडतात, ते सर्व सविस्तर मुद्दे मांडायचे, एकत्र सर्व प्रश्न मांडले की त्याच्यात आपल्याला हमखास यश मिळेल. परंतु असं न करता हे संघटनावाले काय करतात, तीन चार तीन चार मुद्दे घेतात. आता ही अडचण आली, आता भरतीचंच अडचण आली असं नाही, आता या भरतीमध्ये या अशा हे प्रश्न निर्माण झाले तर फक्त हे भरतीचेच प्रश्न त्या ठिकाणी मांडणे केले. आता हे भरतीचं प्रश्न मांडायचं होतं हे मान्य आहे, परंतु काही मुद्दे मांडायचं होते त्याच्यात मानधन वित मानधन किंवा त्यांचं प्रोत्साहन भत्ता किंवा त्यांचं जे वया वयोमर्यादा आहे भरतीची किंवा त्यांचं वय सुपरवायझर म्हणजे सुपरवायझरसाठी सेविका ही ते पद त्यांचं जे पात्रता असेल का किंवा त्याचं जे आपण मागणी करायचं होतं त्यांच्यात त्याच्यात हे भरपूर प्रश्न होते. पण परंतु संघटना महाराष्ट्र राज्य अंगणवाडी संघटना भरपूर आहे, त्याच्यामुळे एक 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 एकाकी होत नाही, त्याच्यामुळे हे मागणी होत नाही आहे, पूर्ण कंप्लीट होत नाही. बघा, तुम्ही पाहिलं असेल मुख्यमंत्री लाडका भाऊ योजना तयार केलं होतं. आता या योजनेमध्ये प्रशिक्षणासाठी सहा महिन्यासाठी नियुक्ती करण्यात आली होती. या मुलांना प्रत्येक बेरोजगार व्यक्तीला त्या ठिकाणी नियुक्ती देण्यात आली होती, प्रशिक्षण सहा महिन्यासाठी देण्यात आलं होतं. परंतु त्यांनी काय केलं, जे सर्व मुलं आहेत ते सर्व त्या ठिकाणी एकाच वेळेस एकाच वेळेस आंदोलन केले. त्यांनी आंदोलन करता करता ते डायरेक्ट पायी पायी निघून त्यांचं आझाद मैदानवरती ते गेले आणि त्या ठिकाणी त्यांना जे सरकारकडे मागणी होती ती मान्य करावीच लागली त्यांना, कारण त्यांचा कालावधी अकरा महिने हे होणार आहेत. अकरा महिने सहा महिन्याचे होते, अकरा महिन्याची मागणी होती, ते आता पूर्ण झाले. या पद्धतीने जर अंगणवाडी कर्मचारी जर एकजुटीने सर्व एक मिळून त्यांनी सर्व एकत्र येऊन सर्व एकाच वेळेस जर आंदोलन केले तर कोणतंही काम, कोणतंही जे मागणी असेल ते सर्व कंप्लीट होणार आहे. कारण बघा, एक एक आणि दो दोन आणि शंभर लोकांचा फरक असतो. बघा, शंभर लोक एकत्र आले किंवा जेवढे आपले कर्मचारी असेल तेवढे एकत्र आले आणि एकजुटीने जोपर्यंत आपण मा आपली मागणी कंप्लीट होत नाही तोपर्यंत त्या ठिकाणी परत यायचं नाही असं ठरवून घेतलं तर शंभर टक्के हे मागणी पूर्ण होणार आहेत. परंतु मी ब भरपूर वेळेस पाहिलं, प्रत्येक संघटनांनी वेगवेगळे मुद्दे मांडणी करतात आणि त्याच पद्धतीने त्यांचं माग मा मांडणी करत असते. आता हे जसं मी बोललो, संघटना एकच नाही तर संघटना भरपूर आहे. अंगणवाडी कर्मचाऱ्यांची संघटना सात, बहुतेक असं वाटतं मला सात आठ संघटना आहे. पण सात आठ संघटना मिळून एकत्र आले आणि त्यांचं सर्व मागणी केली अंगणवाडी कर्मचाऱ्यांसाठी, अंगणवाडी ताईंसाठी जे मागणी कर करत आहे, जे मुद्दे आहे ते मागणी केली तर शं शंभर टक्के ही मागणी पूर्ण होऊ शकते. ताईनो, व्हिडिओ आवडला असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा आणि बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका. अशीच नवनवीन व्हिडिओची अपडेट तुमच्यापर्यंत पोहोचत राहील. जय हिंद, जय महाराष्ट्र.